साईडला हो, थांब जरा. साईडला हो, साईडला हो. हे घे धर. हे घे, हे घे, ते काढ, ते काढ. त्याची क्वालिटी तर भारी आहे, मस्त आहे. नाही निघत आहे, काढ तू, काढ. हे तुम्ही, हे मी चार ह्याचं काय बोलतात त्याला, काय बोलतात माहिती नाही मला. अं, जे पण आहे माझ्या बहिणीने मागवलंय. तिची क्वालिटी भारी आहे, म्हणजे खूपच छान आहे, खूप मस्त आहे. ह्याच्यात तुम्ही काही ठेवू शकता, म्हणजे किचनवरती कांदे, बटाटे, टमॅटो किंवा डबे किंवा जसं आपण बेडरूममध्ये ठेवू शकतो त्याच्यावरती टावेल, म्हणजे मराठीमध्ये टावेल बोलतात, जसं नॅपकिन, हँकी, छोटे छोटे जे भा प्रोडक्ट असतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. चार ह्याचं आहे. ह्याला तुम्हाला माहिती आहे ना कसं, हे बघा, वन टू थ्री फोर दिसतंय तुम्हाला. मी ह्याला हे करते, हे मी ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे,
A B A B.
कधीचं मागवलं आहे, म्हणजे ॲक्च्युली एक गिफ्ट आहे, दिवाळी gift ए की तुम्हाला <laughs> त्याचे ते खाली ना चाकं दिलेले आहेत लावायला, ते तुम्ही लावू शकता.
We can see.
म्हणजे तुम्हाला उचलून घ्यायची, उचलून असं न्यायचं नाही, असं तुम्ही कॅरी करू शकता.
We we
म्हणजे जसं आपण बॅग वगैरे घेतो तसं. त्याला तुम्हाला तर माहितीच असेल की हे कसं करायचं आहे.
पण हे छान आहे. बघूया आपण याच्यावरती काय काय ठेवू शकतो. तसं तर मला किचनमध्ये पाहिजे, माझं किचन एक तर छोटं आहे. साईडला
We are thirty. No,
हे बघा,
it's a B.
आता आपलं तिसरं कंप्लीट झालंय. आता हे चौथं आहे. फोर
O O it's two.
Four किती? One two three and four.
Eight O O. Eight O O.
ही मला मध्ये मध्ये एक काम सुद्धा व्यवस्थित करून देत नाही.
Nine.
हा
Eight O two.
हो, थांब थांब थांब, उचलते, तिथे नाही लावायचं, ते आपण नंतर लावूया. खूपच मला वाटतंय मोठं आणलंय का? ओ पिऊला लागलं. थांब बाळा.
Wait.
Kitchen वरती मला तर टेन्शन आलंय. किचन एक तर माझं लहान आहे आणि हे तिथे कसं वाटेल, होईल की नाही काय आयडिया नाहीये. जर तसं जर नाही झालं तर मग काय करू मी? मग मला हे परत फायनली हे झालेलं आहे. ही त्याचा रोल आहे, म्हणजे हे बोलतात ना चाक, त्यांना फक्त आपल्याला बाळा सर साईडला साईडला हो, लागेल बाजूला. हे पण फक्त आपल्याला टाईट करायचं, जास्त काही करायचं नाहीये.
O eight eight O. Eight eight
साईडला बाळा,
O eight three.
तिथे हात लागेल
Eight O nine six O item.
लागेल.
Eight O nine.
झालं. वाव, ठीक आहे. तुम्ही बघू शकता. हिच्यापेक्षा हे मोठं झालंय. चल बाहेर चल, किचन वरती बघूया. आता आपण किचन वरती नेऊया. ही बघा घेऊन चाललंय. तिकडे नाही, तिकडे नाही, किचन वर.
इकडे इकडे इकडे. आमचा किचन, हे लाईट. किचनची हालत बघा कशी आहे. हे बघा, आपण आता हे ठेवूया. एक मिनिट. पिऊ इथं आणते. एक भिड्याची कढई तुम्ही बघू शकता. हे मला वाटतं हे काढावं लागेल. बघू शकता. यातून आता ओ my God, मला वाटतं आता किचन पण काढावं लागेल. ए मागवलं यार. ते आपण तीन तास लावूया, चौथा तर काय बसत नाहीये. आपण चार नाही तीनच लावूया. एक आपण ठेवून देऊया आणि तीन इथं लावूया. ठीक आहे, आता आपण नंतर बघूया ठेवून कसं वाटतंय.